काय सांगाल, नगरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये काही जीवितहानी पण दिसून येते, काय सांगाल, प्राथमिक माहिती काय मिळाली?
आता जो भाऊबीजेचा कार्यक्रम चालू असताना व्यासपीठावरच मला स्थानिक आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांचे फोन आले की सिव्हिल हॉस्पिटल जे नगरचं आहे फार मोठं, त्याला ICUला काहीतरी आग लागलेली आहे आणि काहीतरी जीवितहानी झालेली आहे, अजून काय आकडा कळालेला नाही. आता मी गेल्यानंतर लगेच तात्काळ तिथे भेट देईन आणि तिथं काय परिस्थिती बघून आपण निर्णय त्याचा घेऊ. परंतु मी परवाच गेलेलो होतो, त्यावेळासुद्धा अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या होत्या.
ऑडिट करा म्हणून. ऑडिट झालं होतं का? प्राथमिक माहिती काय, कशामुळे आग लागल्याची माहिती मिळेल?
कारण या आधी देखील अशा पद्धतीने आगी लागण्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यानंतर सुद्धा अशा
नाही, त्यानंतर सुद्धा आपण सावध व्हायला पाहिजे होतं.
हं.
म्हणजे काय नेमकं झालेलं आहे मी गेल्यानंतर परिस्थिती पाहूनच मी आपल्याला बोलू शकेन.
आपण कधी निघणार आहात?
मी आता लगेच निघणार आहे.
चौकशी होईल, कारवाई होईल दोषी.
लगेच ताबडतोब जे काही ज्याची जे जे याला जबाबदार असतील त्याच्यावर कारवाई निश्चितपणानं होईल आणि दुर्दैवानं कोण मृत्यू पावला असेल त्यालाही मदत आम्ही तात्काळ देऊ.
ओके.
चांगलं बाहेर आवाज येऊ राहिलाय, चांगलं.